जय हिंद दोस्तो, आज आपण खोकर या गावी हे प्रसाद बघा वजन घेत आहेत वासराचं. हे किती महिन्याचं वासरू आहे ताई?
दोन.
दोन महिन्याचं वासरू आहे.
चौतीस
बरं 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 हे दोन महिन्याचं वासरू आहे. तर ह्याचं किती प्रसाद वजन येतं आहे आणि पलीकडच्याचं किती वजन येतं आहे?
चौतीस इंच छातीचा घेर आहे त्याचा. छातीचा घेर चौतीस इंच येतोय.
तर किती येतं आहे वजन, किती येतं काडकी?
तेहतीस भागिले सहाशे एकोणसाठ किलो वजन आलंय त्याचं.
साठ किलो वजन आलं जवळजवळ म्हणजे. आणि त्याचं किती येतं आहे? ही दीड महिन्याची आणि ती एक महिन्याचं वासरू आहे बघा मित्रांनो. आणि हिचं जे वजन आलं जवळजवळ साठ किलो आलं, एकोणसाठ किलो. आता ॲक्च्युअल हा टेप नाही आहे, टेपचं कॅल्क्युलेशन करून करायचं चालू आहे.
चोवीस चोवीस आणि आठ बत्तीस सत्तावीस
किती कॅल्क्युलेशन करून वजन सांगा त्याचं. याला रोज दुधातून देत होता?
हा, दुधातूनच.
दुधातून ओतून. बरं बरं पाच पाच मिलीचा डोस केला होता.
हा.
बरं, आता आहे की संपलं एफ एम सी?
संपलं वाटतं.
संपलं तर ते परत आणा आणि आता सात मिलीचा डोस करा.
बरं बरं.
किती मिलीचा?
सात.
सात मिली. आणि तिसऱ्या महिन्यात दहा मिलीचा डोस करायचा एफ एम सी.
बरं बरं.
आणि ह्याची वाढ पण खूप चांगली होणार आहे.
हा.
ठीक आहे ना?
एकच मिनिट, छातीचा घेर राहिला
लागलं काय डोक्याला.
लागला. त्याला हळद भरताय द्या आणून मी.
हळद भरली.
काय झालं?
ते डोक्याला लागलं, टरकल निघलं असं, ते शिंग जाळलेले आहे ना.
हा का,
आठ बत्तीस इंटू बत्तीस एकोणपन्नास पॉईंट चौसष्ट.
एकोणपन्नास किलो आणि ह्याचं एकोणसाठ किलो.
हां,
हे दीड महिन्याचं आणि ते एक महिन्याचं.
त्याला लवकर चालू केलं होतं आपण.
त्याला लवकर चालू केलं होतं. येस. आणि ह्याला कधी चालू केलं होतं?
याला एक महिन्याचा असताना केलं होतं.
एक मास चालू. आणि हे कधी चालू केलं? जन्माला आलं त्यावेळेलाच लगेच दहा दिवसात चालू केलं होतं.
नाही, पंधरा दहा दिवसाचा.
पण त्याचं किती आहे?
आता याचं एकोणपन्नास आहे आणि याचं एकोणसाठ.
याचं एकोणपन्नास, याचं एकोणसाठ आहे. तर मित्रांनो हे बघा, हा एफ एम सीचा व्हिडिओ आपण बनवतोय. हा तुमच्या मागे म्हणजे तुम्हाला हा जो पाठवायचा आहे हा त्यासाठीच पाठवायचा की याचं वजन किती आलेलं आहे बघा.
तर मित्रांनो, वासरांची एक चांगली वाढ तयार करायची असेल तर आपण पहिल्या महिन्यामध्ये पाच एम एल तीन लिटर दुधाबरोबर सकाळी, तीन लिटर संध्याकाळी, तर दिवसातून एकदाच फक्त एफ एम सी दिलं तरी चालेल.
एकटं भरता येईल, भरता येईल एकटं.
आणि दुसऱ्या महिन्यात सात मिलीचा डोस करा, तिसऱ्या महिन्यात दहा मिलीचा डोस करा.
हा, पण मग ते उड्या नाही मारायला.
धन्यवाद.